नमस्कार, मी मुक्ता, मुक्ता किचन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग आज बनवूयात झणझणीत अशी तुरीच्या सोल्याची भाजी. त्यासाठी पाच सहा लसणाच्या पाकळ्या, एक इंच अद्रक, कोथिंबीर, एक टमाटा आहे आणि एक कांदा आहे. मिक्सरला फिरून त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तुरीच्या सोल्याची भाजी बनवण्यासाठी साहित्य आहे एक वाटी तुरीचे सोले, एक चमचा तिखट, एक चमचा हळद, एक चमचा गरम मसाला, एक चमचा तीळ आणि कारळाचं कूट आहे आणि दोन चमचे शेंगदाण्याचं कूट आहे. छान असं गरम तेल झाल्याच्यानंतर मोहरी टाकून तडतडून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे कांदा आणि टोमॅटोची पेस्ट. मस्त अशी परतून घेतलेली आहे आणि तेल पण सुटलेलं आहे. आता जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला ही परतूनच घेत राहायची आहे तेलामध्ये. त्यानंतर एक चमचा तिखट घातलेला आहे, ते चवीनुसार पण घालू शकता. छान असं परतून घ्यायचं आहे तिखट. त्यानंतर आता आपल्याला घालायची हळद. त्यानंतर आपण घालणार आहोत तुरीचे सोले. मस्त असे निबर निबर आहेत वाटाण्यासारखे. त्यानंतर एक चमचा गरम मसाला आहे. त्यानंतर घालणार आहे मी कारळाचं कूट, शेंगदाण्याचं कूट आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि आपल्याला थोडा वेळ आता झाकून ठेवायचं आहे. खूप अशी भन्नाट चव असणारी ही भाजी आहे, तुम्ही नक्की करून पहा आणि कमेंट करून सांगा कशी झाली ते. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. मी भाजीमध्ये जे आहे ते गरम पाणी टाकलेलं आहे. गरमच पाणी करून टाकायचं, ज्यामुळे आपल्या भाजीला जी चव आहे ती अप्रतिम अशी येते. छान मी आता पाच मिनटं भाजी ही शिजून घेणार आहे. आहा, मस्त अशी तरी आलेली आहे. त्यानंतर आपण कोथिंबीर घालून ताटामध्ये काढून घेणार आहोत. आपली भाजी बनवून जे आहे ते तयार झालेली आहे. कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.